तर मित्रांनो, मला एक सांगा तुम्ही, आता ही एक शेळी आहे, ही शेळी आहे किंवा आपली होंडा आहे. आता ह्या शेळीचं मी गाभण शेळी, ज्यावेळेस गाभण काळ होता ह्या शेळीचा, तिला परिपूर्ण असा आहार दिला, कॅल्शियम मल्टीव्हिटॅमिन दिलं, तिला शार्कोफेरॉल वेट दिलं, अजून खुराकामध्ये तिला खपरी पेंड दिली, आपली सोयाबीन असो, गहू असो किंवा अजून मका वगैरे सर्व दिलं. मी 1000 रुपयाच्या जवळपास हिला खर्च केला. पण झालं काय, हिचे पिल्ले पण चांगले झाले. हिनं समजा 3 पिल्ले दिले आणि तीनही पिल्ले चांगले, जसं की आपण आता हे बघायचे 3 पिल्ले आहेत, अशी 3 पिल्ले हिनं दिली. मग मला काय वाटलं की बुवा मी एवढा जो खर्च केलेला आहे हिच्यावरती, गाभण काळामध्ये खर्च केला, शेळी वेल्याच्या नंतर हिचं इनोलान असो, एक्झापार असो, अशा भरपूर म्हणजे जेणेकरून हिचं गर्भाशयाची पिशवी साफ करून घेतली किंवा बरंच काही खर्च केला ह्या शेळीवरती. पण झालं काय, हिच्या पिल्लांचे म्हणजे गुडघे सुजले, पुढचे 2 गुडघे सुजले, तिला चालता वगैरे नाही आलं पिल्लांना वगैरे, आणि ते पिल्लं म्हणजे 2-4 दिवसाच्या नंतर मरून गेले. मग आपले काय मानसिकता होते, म्हणजे इतका जो मी खर्च केला कॅल्शियमवरती, खुराकावरती, पण नव्यानं तो खर्च आपण करण्याची मानसिकता असते का? किंवा आता मला पण असंच वाटणार किंवा मी एवढा खर्च केला हिला गाभण काळामध्ये, पिल्लं वगैरे जन्मताना सुद्धा पिल्लं चांगली जन्मली. कारण कसं आहे, मी संगोपन चांगलं केलं त्याच्यामुळे पिल्लं चांगली जन्मली हो. पण झालं काय, ती गुडगी झाली त्या पिल्लांना, गुडघे सुजले पुढचे, चालता येत नव्हतं आणि ते पिल्लं मरण पावले सगळे. मग काय अर्थ झाला का ह्या गोष्टीचा? त्याच्यामुळे मला काय वाटतंय किंवा पुढच्या वेळेस तेवढा खर्च करण्याची म्हणजे मानसिकताच राहत नाही. कारण किती जरी खर्च केलं तर मी काय विचार करतो की बाबा काहीतरी रोग येते, गुडघे सुजी होते, काय बुळकांडते किंवा ॲसिडोसिस होते, ह्याच्यामुळे ते पिल्लं म्हणजे एकदम मरून जातात. मग त्याच्यामुळं म्हणजे मला वाटत नाही की बाबा एवढा खर्च करावा. त्याच्यामुळे एक गोष्ट कायमस्वरूपी लक्षात ठेवा, हे बघा, रोगराई येणारच आहे भाऊ. पावसाळा म्हणलं हिवाळ्याच्या आणि उन्हाळ्याच्या दृष्टिकोनातून पावसाळ्यामध्ये थोड्याशा जास्त अडचणी असतात. कारण कसं आहे बघा, नियोजनाचा विषय असतो. कारण आपण रोगराई थांबवू शकतो का फार्मवरली? आपण रोगराई येऊ नये म्हणून आपण नियोजन करू शकतो, आपण गोटा निर्जंतुकीकरण करू शकतो. आता शेळी लंगडत असेल, मी तुम्हाला सांगतो, शेळी लंगडत असेल तर तिला व्यवस्थित आपण पहिल्याच दिवशी पोटॅशियम परमँगनेटच्या पाण्यानं धुवून काढत असतो. ते काय काटा रुतलाय, काच, दगड, चिपरी काय त्याला रुतलेलं आहे, काय दुखापत झाली ते आपण बघू शकतो. आणि त्या ठिकाणी म्हणजे प्रथमोपचारामध्ये आपण थोडंसं आयोडीन टिंचर किंवा सिप्लाडिनचा मलम किंवा आपलं हिमॅक्स मलम काय त्याला ट्रीटमेंट करू शकतो, जेणेकरून ती 1 ते 2 दिवसामध्ये ते कव्हर होऊ शकते. एवढं नियोजन करू शकतो. गोचिड वापिस होण्यासाठी आपण थोडंसं फार्ममध्ये आपण पोटॅशियम परमँगनेटचं पाणी मारू शकतो किंवा आपण पावडर आपलं चुना वगैरे आपण ब्लिचिंग पावडर मिक्स करून सर्वत्र मारू शकतो. पण असं आपण नियोजन करू शकतो. पण रोगराई म्हणजे येणारच आहे ना, असं थोडीच आहे की बाबा एवढं भारी नियोजन केलं. आता मी म्हणतोय ना प्रत्येक व्हिडिओमध्ये किंवा ऋतूनुसार शेळ्यांची काळजी घ्या, फार्ममध्ये बदल करत चला. म्हणजे याचा अर्थ असा आहे का की माझ्या फार्ममध्ये काहीच अडचण येणार नाही? जर असं जर असतं तर मी एवढा म्हणजे 2-4 हजारचा मेडिसिन आणून ठेवला असता का सांगा मी? कारण तुम्हाला सांगतो, कारण अडचणी येणारच आहेत, हे तुम्ही म्हणजे हे टाळू शकत नाही. हे गोष्ट कायमस्वरूपी लक्षात ठेवा. आता बघा, पिल्लांची गुडघे सुजी आहे, पण होते काय, पिल्लू एकदम जबरदस्त आहे हो, जन्मते वेळेस पिल्लू एकदम नळ जबरदस्त जन्मलं, पण विनाकारण म्हणजे ते पिल्लू गुडघे सुजल्यामुळं मेलं.
हे पहिले मी तुम्हाला गावरान तोडगा सांगतो याच्यावरचा, जे की बघा तुम्हाला डायरेक्ट सांगतो मी. चुना जो असतो खायचा चुना, हळद आणि कोरफड. सर्वांना माहिती आहे कोरफड वगैरे ॲडव्हर्टाईजमध्ये वगैरे तुम्ही बघितलेलं आहे, ते शॅम्पूच्या ॲडव्हर्टाईजमध्ये दाखवतात बघा कोरफड. त्याच्या आतला गर, हळद आणि खायचा चुना मिक्स करायचा, व्यवस्थित मिक्स करून त्याच्या गुडघ्याला लेप द्यायचा. काय करायचं, आणि एक गोष्ट, एरंडीचं पान असते ना, त्या पानावरती ते ठेवायचं आणि व्यवस्थित असं लिंपून घ्यायचं, लेप द्यायचा त्याच्या गुडघ्याला पुढच्या ह्या ठिकाणी पूर्ण लेप देऊन घ्यायचा. आणि थोडंसं म्हणजे 1-2 तास राहिलं पाहिजे ते तसंच, त्यासाठी हलक्या एका कपड्यानं बांधू शकता तुम्ही. मग त्याच्यानं होतंय काय, थोडंसं ऑटोमॅटिक 2 ते 3 दिवस तुम्ही केलं पण ते ऑटोमॅटिक ते सावकाश सावकाश ते उतरून जात असते त्याची सूज आणि पिल्लू रिकवर होत असते. पण एक गोष्ट मी पहिलेच क्लिअर करतो, गावरान तोडगा आहे भाऊ, किती प्रभावी ठरेल, तुम्ही कोणत्या पद्धतीनं करताय किंवा तुमचा जो म्हणजे ते करण्याचा जो म्हणजे उपयोग म्हणजे तुमचं प्रमाण काय आहे किंवा तुम्ही जे करताय ते तुम्ही एरंडीचं, आता एरंडीचं पान का वापरतात, आता हे पहिल्यापासून आता वापरत आलेले आहेत. हे गावरान तोडगा आहे. हळद वगैरे तुम्ही कोणती म्हणजे चांगली आपली हळकुंडाची जी असतो ते वापरताय का तुम्ही दुकानातली वापरताय, म्हणजे फरक पडू शकतो बरं का. एक गोष्ट लक्षात असू द्या, कारण असं नाही की गावरान तोडगा आहे बघा लगेच रिझल्ट येईल, 2-4 दिवस जाऊ शकतो भाऊ. एखाद्या वेळेस असं पण होतं की आराम पण भेटणार नाही, कारण नॉर्मल गोष्ट आहे बघा. पहिलं गावरान तोडगे खूप जास्त म्हणजे काम करायचे, आता तितकं प्रभावी ठरत नाहीत, कारण मी सुद्धा अनुभवलेला आहे बऱ्याच ठिकाणी बरं का, बऱ्याच वेळेस. त्याच्यामुळं हा तुमचा हातखंडा आहे बघा, जाणकार माणसाला विचारा. तर मी एक वेळेस ट्राय केलेलं होतं, एक आराम भेटलेला होता, म्हणून मला सांगा वाटलं की बाबा हळद, चुना, अजून आपलं कोरफडीचा गर जो आहे तो एरंडीच्या पानामध्ये व्यवस्थित ॲड हे करायचा, वरी ठेवायचा आणि पूर्ण त्या गुडघ्याला लिंपून घ्यायचा आणि वरून 1-2 तास कपडा वगैरे बांधायचा. असं जर 3-4 दिवस केलं तुम्ही व्यवस्थित एक 10-10 ग्रॅम घेऊन, तर मग होऊन जाते ते क्लिअर. हा झाला एक गावरान तोडगा, लक्षात असू द्या. आता मी तुम्हाला सांगतो की बा हा म्हणजे आता रिझल्ट येऊ न येऊ, हे बघा पिल्लांची बॅच असते, कमीत कमी 10, 15, 20 पिल्लं झाली आणि ते पिल्लं जर गुडगी ह्या जर मेली तर काय अर्थ राहिला का त्या शेळीपालनाला? म्हणजे नॉर्मल आजार, नॉर्मल तर इतका म्हणता येणार नाही, पण प्रथमोपचार म्हणजे लवकरात लवकर उपचार केल्याच्या नंतर हा एक नॉर्मलच आजार. आता बघा तुम्हाला दाखवतो मी, हे आहे आयबोजेसिक प्लस. बघा आता मी तुम्हाला दाखवतो, हे ह्याच्या सीलसुद्धा मी फोडलेलं नाही. हे बघा सीलसुद्धा मी फोडलेलं नाही. ह्याचं कधी आणलेलं आहे मी, मागच्या व्हिडिओ टाकला होता बघा मी तुम्हाला, किंवा मेडिसिन बॉक्स भरणार आहे मी निरंदेभाई मिळून, त्यावेळेस आणलेलं आहे मी हे. अजून याचं सीलसुद्धा फोडले नाही का? कारण बघा मी काय विचार केला की 7-8 10 पिल्लं येणार आहेत फार्मवरती, मग आता मी असं करायचं का उगाच म्हणजे काहीतरी रोग आला मग लगेच आता ह्याची गरज पडली मग लगेच आता तालुक्याच्या ठिकाणी उमरग्याला जायचं, मग आणि काहीतरी पडलं आणि उमरग्याला जायचं का? त्याच्यामुळे मी अगोदरच विचार करतोय की बाबा आता आपल्या फार्मवरती शेळ्या येणार आहेत, त्यांचे पिल्लं येणार, मग आता नव्यानं पिल्लं येणार, त्याचं पाणी चेंज होणार, वातावरण चेंज होणार, की आता हे गुडघे वगैरे वातावरणामुळे सुजत असतात, मग याच्यामुळे काहीतरी चेंज होणार आहे, रोगराई येणार पिल्लांना, त्याच्यामुळे भरपूर अगोदरच मेडिसिन आणून ठेवत असतो. हे गोष्ट लक्षात असू द्या. मग हे जर 5-5 ml जर तुम्ही 4-4 ml जर सकाळ संध्याकाळ जर पाजलं तर 100% तुमच्या पिल्लांना आराम भेटत असतो मित्रांनो, 100% भेटतच असतो आराम. मग ह्याच्यानं जरी नाही झालं मग ते मेग्लोडाईन असो हे काय असो ते तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने इंजेक्शन वगैरे देऊन घेऊ शकता. पण असं करू नका की बुवा आता पिल्लांची गुडघे सुजले म्हणजे त्याच्यावर काहीच लक्ष द्यायचं नाही, ते पिल्लू वाचतच नाही, मरते पिल्लू, लंगडतंय, त्याला उठता येत नाही, काही नाही. हे बघा मला व्हिडिओमधून एवढंच म्हणायचं आहे, जे पिल्लू आजारी पडले, जे शेळी आजारी पडले, ते आता लंगडणे असो किंवा गुडघे असो किंवा कोणताही आजार असो, ती शेळी शेवटपर्यंत तिला उपचार करत राहायचा मित्रांनो, 100% रिझल्ट येते. असं हे बघा, तुम्हाला सांगतो आता तुम्हाला डेमो सॉरी, हे बघा पुढे ते बकरं, आता ह्याचा जोडीदारचं बकरं, हे बघा, हे जे पिल्लू आहे ना, हे पिल्ल, ह्या पिल्लाला मी 3 दिवस सकाळी 3 संध्याकाळी 3 इंजेक्शन दिले. त्याच्यानंतर एक लगट 2 दिवस एक टाईम 3-3 इंजेक्शन दिले. मग 24-25 इंजेक्शन झाले त्याला, 24 इंजेक्शन. आणि झाल्याच्यानंतर ते रिकव्हरी झालं. जर मी जर असं विचार केला असता <clears throat> की बाबा एवढे इंजेक्शन देऊन एवढंसं पिल्लू आहे, त्याला एवढे इंजेक्शन द्या, एवढे 3-3 सकाळी 3 संध्याकाळी 3 आणि एवढा 700-800 रुपये खर्च करा, मग काय गरज आहे, असं जर मी जर मानसिकता जर ठेवली असती तर ते पिल्लू आतापर्यंत मेलं असतं मित्रांनो. पण पिल्लू वाचलं, पिल्लू वाचलं, भला 1000 रुपये खर्च होऊ द्या. हे जे पिल्लू आहे ना, हे पिल्लू 31ला 10,000 रुपयाला जाते मित्रांनो, 10,000 रुपयाला. 1,000 रुपये काढा, 9,000 रुपये मागं ठेवून जाते. त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा की बाबा एखादी पिल्लू आजारी आहे, तुम्ही स्वतः ठरवायचं नाही की बा हां आम्हाला लगेच कळतंय पिल्लू वाचतंय का नाही, लगेच शेळी आजारी पडली, आता ही शेळी मरते, अजिबात घरी धरायचं नाही. हे बघा, हाताच्या बाहेर जनावर जाऊच देऊ नका ना. फॉर एक्झाम्पल आता शेळी आहे, आता समजा आता ही शेळी आहे, समजा आपली शेळी गाभण आहे, शेळी लंगडते, 4 दिवस झाले तुमची शेळी लंगडते आहे, तिचं पाय सुजलेला आहे का पायात काय रुतलंय, काहीतरी हे झाले, तुम्ही बघतच नाही, मग ते ऑटोमॅटिक त्याला ताप येणार. एकतर शेळी गाभण, टेम्परेचर वरून वगैरे ऊन लागलं, अंगात ताप राहणार, शेळी गाभडली तुमची, म्हणजे तिथं नुकसान झालं ना त्या ठिकाणी. म्हणजे होतंय काय, प्रथम उपचार महत्त्वाचा आहे, लवकरात लवकर करणं गरजेचं आहे. रिझल्ट भेटतो, प्रत्येक रोगावरती रिझल्ट भेटतच असतो. फक्त होते काय, पहिला 1 ते 2 दिवसामध्ये तुम्ही हे केलं पाहिजे. आता मी सांगतोय ना, गावरान तोडगाची हळद, कोरफड वगैरे ह्या गोष्टी म्हणजे तंतोतंत केल्याच्या नंतर रिझल्ट भेटतोच मित्रांनो, आतापर्यंत भेटत आलेला आहे, भेटतोच. पण होतंय काय, तुम्ही 5-6 दिवस ते तसंच रुंगून पडले पिल्लू, त्याचं फार टेम्परेचर सगळं हे होऊन गेले, त्या ठिकाणी तुम्ही कुठंतरी तिथं गावरान तोडगा हळून तिथं हळद वगैरे ते लावताय सगळं कोरफड, अजिबात रिझल्ट भेटणार नाही. त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या, टायमिंग पण महत्त्वाचा आहे, नियोजन महत्त्वाचं आहे शेळीपालनामध्ये. त्याच्यामुळे कधी पण आपल्या फार्मवरती एक चांगला मेडिसिन बॉक्स आणून ठेवायचा, जेणेकरून आता बघा मी तुम्हाला सांगतो, आपला होंडी शेळी आहे, ह्या होंडा शेळीच्या पलीकडच्या बाजूला एका आता ह्या डोळ्याला बघा चिपडं वगैरे येतात, बघू शकता तुम्ही. इकडल्या डोळ्याला येत होते, पूर्ण क्लिअर झालेला आहे. इकडचा डोळा बघा, आता ह्याला काय करणार मी, लगेच पेंडिसिलिन SH आहे माझ्याकडं, लगेच 1-2 मिनिटाच्या आत ते लगेच सोडणार, म्हणजे ट्यूब सोडल्याच्या नंतर होतंय काय, संध्याकाळपर्यंत उद्या सकाळपर्यंत क्लिअर होणार बस. <coughs> म्हणजे कसं आहे, ते पुढचे तरी स्टेप येणार नाही ना त्याची, जेणेकरून आपल्या फार्मवरील डॉक्टर येऊन, हे बघ डॉक्टर आले त्या ठिकाणी खर्च झालाच, मग त्या ठिकाणी आपल्याला पण म्हणजे आपण काय विचार करतो की शेळीपालन परवडतच नाही, एक वेळेस डॉक्टर येतात, इंजेक्शन वगैरे देतात, मग ते 500 रुपये घेतात, ते ह्याची फीस वेगळीच असं तसं म्हणतात. हे बघा, जर असं जरी व्यवस्थित जर तुम्ही जर नियोजन केलं तर त्या ठिकाणी शेळीपालनावरचा तुमचा खर्च कमी करत चला मित्रांनो. कारण बऱ्याच ठिकाणी असं होतं की आमची पिल्लांची पिल्लं मरतात वगैरे, ते सगळ्या नशिबाचा खेळ आहे म्हणून आपण काय करतो, शेळीची गाभण काळामध्ये काळजी वगैरे घेत नाही. करावं लागेल भाऊ, प्रत्येक गोष्ट शेळीपालनामधला प्रत्येक जो मुद्दा जो आहे जर चारा नियोजन असो किंवा आपलं पिल्लांचे संगोपन, गाभण शेळीची काळजी, लागवडीचा बोकड कसा असावा, हे सर्व गोष्टी, हे सर्व मुद्दे महत्त्वाचे आहेत. हे सर्व बारकावे आहेत शेळीपालनातले. एखाद्या मुद्द्यामध्ये तुम्ही एखाद्या शेळीपालनाच्या एका पार्टमध्ये जर तुम्ही जर पारंगत जर असाल तर तितकं महत्त्वाचं नाही. प्रत्येक गोष्ट तुम्हाला माहिती पाहिजे शेळीपालनामध्ये. मी असं म्हणत नाही किंवा लगेच शेळीपालन सुरू केल्यानंतर लगेच येईल, 1-2 वर्ष जातील. हो का, पिल्लं मरतात, अजून पिल्लं शेळ्या गाभा जातात आणि पिल्लं येतात, होत राहते. तितका ताण घ्यायचं नाही. एक 1 2 4 5 10 पिल्लं मेली, कधी खूप मेली तर ठीक आहे. सांगायचा उद्देश एवढाच आहे की व्यवस्थित नियोजन करा पिल्लांच्या संगोपनामध्ये. आयबोशिक प्लस वगैरे पाजत चला, आणून ठेवा आणि त्याच्यानंतर इंजेक्शन्स वगैरे आहे जे डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही देऊन घेऊ शकता. किंवा जरी असा जर हे गावरान तोडग्याचा आणि आयबोजिकचा जर नाही रिझल्ट आला तसं तर येतोच, नाही जर रिझल्ट आला कमेंटमध्ये विचारा, मी तुम्हाला सांगून टाकतो काय असेल ते पुढची ट्रीटमेंट वगैरे. त्याच्यामुळे का तितका ताण घेऊ नका. आणि हो, सबस्क्राईब नावाचं बटन दाबून घ्या, कारण लवकरात लवकर आता आपल्याला 5000 सबस्क्रायबर कंप्लीट करायचे आहेत. बघू शकता आता पेंडिसिन HSH हे बघा, हे वरलं हे पांढऱ्याने काढायचं, प्लॅस्टिकची सुई असते हिरवी, हे बघा हिरवी सुई असते, असं डोळ्यात कोचायचं नाही. <laughs> व्यवस्थित त्याला डोळ्यामध्ये घातलं की होते गौर. आता नियमानं शेळीपालनामध्ये सडामध्ये घालतात ही ट्यूब, चालते डोळ्यामध्ये पण, त्याच्यामुळं लक्षात असू द्या. सांगायचा उद्देश एवढाच आहे. शेळी आता शेळी लंगडणे वगैरे, संध्याकाळी आली शेळी, आता बऱ्याच जणांचा विषय असतो आमच्या 20-25 शेळ्या आहेत, आम्ही कुठं लक्ष द्यायचो, आमची शेळी लंगडते, हे होतंय ते होतंय. हे बघा 5 मिनिट लय झाले, 5 मिनिट व्यवस्थित ज्यावेळेस शेळ्या फार्ममध्ये जातात शेळ्यांकडे लक्ष देतात की बुवा एखादी शेळी लंगडते का, मेंढी एखादी पिल्लू लंगडते का, आपलं बोकड वगैरे बघायचं, व्यवस्थित पोटॅशियम परमँगनेटच्या पाण्यात धुवून काढायचं किंवा शेळ्या बाहेर सोडतानाच पाय पोटॅशियम परमँगनेटच्या पाण्यामध्ये बुडवून बाहेर काढायचे. नियोजन करू शकतोच ना आपण, जेणेकरून होते काय त्या ठिकाणी आसाडी पडू नये मित्रांनो. आसाडी पडली मग ते मग अवघड होते, मग पुढचं आणि वाढत जाणार, तुमचा खर्च पण वाढत जाणार, ते जनावर पण वीक होत जाणार. मग होते काय आता चांगली बाबा आमची खनीची शेळी जबरदस्त अशी शेळी आहे, ती शेळी एका क्षुल्लक कारणावरून मेली तर खूप अडचणी होतात ना. हे बघा सर्वांच्या फार्मवरती मरतूक होत असते. आपली पण एक मागे शेळी मेलेली होती, म्हणून व्हिडिओ टाकलेला होता पोटफुगीमुळं, कारण बघा त्या शेळीनं फुल पाणी पेलेलं होतं, त्या ठिकाणी ती शेळी मेली. अशा अडचणी एका दिवस होऊ द्या हो, पण सारखं सारखं होणं चुकीचं आहे. तर सांगायचा उद्देश एवढाच आहे. तर ठीक आहे, काही अडचणी असेल तर कमेंट करून विचारा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, थांबू इथंच. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.